नमस्कार मंडळी, हे बघा आज मी काळ्या भोपळ्याची भाजी आणली कुठून, ते आता साफ करून घेते. तुमच्याकडे असले तर तुम्ही पण असे केलेत तरी चालेल. हे बघा, ही पुढची अशी डेरी कुठून आणायची आणि पानं कवली कवली आणि फुलं पण अशी छान होते भाजी. तिला आता साफ करून घेते मी. बघा फुलं पण घ्यायची अशी. बघा छोट्या छोट्या पण कळ्या आणल्यात. हे बघा भाजी साफ करून झाली, आता कापून घेते. हे बघा भाजी कापून झाली पुरी. बघा अशी छानपैकी बारीक कापायची, फुलं पण बारीक कापले. बघा आता घालून घेऊया आपण. हे बघा भाजी धुवून घेतलेली आहे. हे फोडणीसाठी लसूण, मिरची, कांदा, खोबरं. चला मग आता कढई तापत ठेवूया. बघा कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकते. पहिले लसूण टाकते. बघा लसूण लाल झाली. आता कांदा मिरची टाकते. कांदा मिरची पण लाल करून घेऊया. बघा कांदा लाल झालेला आहे. तर भाजी टाकून घेऊया आपण.
तुम्हाला काकी मिरच्या का जास्त टाकल्या, कारण ही भाजी गोड असते ना, म्हणून मिरची जास्त टाकली. भाजी टाकून घेतली आहे, आता झाकण ठेवते. चला झाकण काढून बघूया भाजी शिजले काय. हे बघा, झाले. आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवूया आता परत. चला या भाजी भाकरी खायला. हे बघा भाजी झाली रेडी.